येत नाही तोपर्यंत पाण्याच्या टाकीवरून.
कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव या ठिकाणी कांदा निर्यात शुल्क कमी करण्यासाठी शेतकऱ्यांनी पाण्याच्या टाकीवर चढून फिल्मी स्टाईल आंदोलन केले आहे. केंद्र सरकारने कांद्यावर लावलेले 20% निधी शुल्क तातडीने कमी करावं अशा विविध मागण्यासाठी नाशिकच्या लासलगावमध्ये अनेक शेतकऱ्यांनी कृषी उत्पन्न बाजार समिती येथे असलेल्या पाण्याच्या टाकीवर चढून आंदोलन सुरू केले. परिणामी आंदोलनामुळे काही काळ लिलाव ठप्प झाला होता. दरम्यान या आंदोलनामुळे घटनास्थळी पोलिसांची चांगलीच पळापळी झाली. यावेळी आंदोलकांना खाली उतरण्याचे प्रयत्न सुरू होते. मात्र जोपर्यंत सरकार आमच्या मागण्या मान्य करत नाही तोपर्यंत आंदोलन सुरू ठेवण्याचा पावित्रा कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी घेतला होता. या कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या आंदोलनाला प्रहार शेतकरी संघटना, छावा क्रांतीवीर संघटना यांनी पाठिंबा दिला असून त्या आक्रमक झाल्याचे दिसून येत आहे. Lokshastra News साठी विशेष प्रतिनिधी, लासलगाव.